नमस्कार, मी परवेज पठाण. चांगले रस्ते, मग ते गावातले असोत किंवा मोठे महामार्ग, हे विकासाची खरी चावी आहेत. यामुळे गावाचा चेहरामोहरा बदलतो, शेतमाल शहरात पोहोचतो, दळणवळण वाढतं, व्यवसायाला चालना मिळते आणि त्या भागाचा विकास झपाट्याने होतो. त्यामुळे ग्रामीण भागात चांगले रस्ते आणि महामार्ग व्हायलाच पाहिजेत, यात शंकाच नाही. हे रस्ते वेगवान अखंड वाहतुकीसाठी बनवले जातात, जेणेकरून वेळ आणि पैसा वाचेल. परंतु रस्ते बांधले म्हणजे जबाबदारी संपते का? सुरक्षेच्या उपाययोजना केल्या नाही तर विकासासाठी आवश्यक असलेले हेच वेगवान महामार्ग जेव्हा एखाद्या गावाच्या वस्तीतून जातात तेव्हा तेथील लोकांसाठी मृत्यूचा सापळा ठरतात. गावातील शाळेत जाणारी मुलं, कामावर जाणारे मजूर, रस्ता ओलांडणारे वयस्कर व्यक्ती किंवा सामान्य नागरिक यांचा जीव रोज धोक्यात असतो. कदाचित भरधाव वेगाने येणाऱ्या वाहनांना फक्त रस्ता दिसत असावा, माणूस नाही. आतापर्यंत अनेक अपघात झालेत, अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाली आहेत. त्यामुळे स्पीड महत्त्वाची आहे की जीव, असा सवाल आता उपस्थित होऊ लागला आहे. महामार्गांवरील बहुतांश गावांमध्ये गतिरोधक नसल्याने नागरिकांना जीव मुठीत धरून रस्ता क्रॉस करावा लागतो. हा विषय कुठल्याही एका गावाचा किंवा वस्तीचा नाही, अनेक ठिकाणी हीच परिस्थिती आहे. जागोजागी बेकायदेशीरपणे गतिरोधक असल्यास उलट अपघात घडू शकतात. त्यामुळे महामार्गांवर शक्यतो गतिरोधक नसावेत असा नियम आहे. नको त्या ठिकाणी गतिरोधक असावेत असा कोणाचा आग्रह पण नाही. मात्र महामार्गालगत शाळा असेल, गाव असेल, वर्दळीचे ठिकाण असेल, तसेच अपघाताची शक्यता किंवा लोकांचा जीव धोक्यात येत असेल तर खबरदारी घेणे आवश्यक आहे. अशा ठिकाणी परवानगी घेऊन लोकांच्या सुरक्षेसाठी उपाययोजना करणे व कमी उंचीचे एखादे गतिरोधक बसवणे कायद्याने नक्कीच शक्य आहे. चांगले रस्ते हवेतच, वाहनांना गतीसुद्धा मिळावी, पण माणसाचा जीव वाचवणं जास्त महत्त्वाचं आहे. बेकायदेशीर व उंच Speed Breaker नकोत, पण जिथे गरज आहे तिथे किमान साधारण व कमी उंचीचे गतिरोधक तरी तातडीने बसवायला हवेत. रंबल स्ट्रिप्स किंवा रबरसारखे अत्यंत लहान गतिरोधकसुद्धा चालकाला सावध करतात, वेग कमी करायला भाग पाडतात आणि तुलनेने सुरक्षित असतात. अर्थातच पर्याय नक्कीच आहेत, पण संबंधित प्रशासनाला लोकांच्या जीवाची काळजी आहे का, हा खरा प्रश्न आहे. त्यामुळे किमान आता तरी ज्या ज्या ठिकाणी महामार्ग शाळेजवळून, वस्ती किंवा गावातून गेली आहेत तिथे तातडीने सर्वेक्षण करून लहान आकाराचे का असेना गतिरोधक बसवणे आवश्यक आहे. शिवाय सूचना फलकसुद्धा लावणे गरजेचे आहे. संबंधित प्रशासनाने आता तरी डोळे उघडावेत आणि आवश्यक ती पावले उचलून अपघातांची संख्या कमी करावी, एवढीच माफक अपेक्षा नागरिक व्यक्त करत आहेत. धन्यवाद.